नमस्कार मित्रांनो, एक सुंदर विचार आ.ह.साळुंखे सर सांगतात. तो कोणता विचार आहे? तर मी पण स्वतःचं पण मी पण स्वतःच्या सीमेत दरवळलं पाहिजे, तोपर्यंतच ते सुगंधी असतं. म्हणजे काय? म्हणजे माणसाचा जो अहंकार आहे ना, त्या अहंकाराला सुद्धा एक सीमा असावी. जर अहंकार सीमेच्या वर पोचलाय, त्याचा अतिरेक झाला, तर तो अहंकार फार वाईट असतो. आणि तो व्यक्ती कितीही ज्ञानी असला, कितीही मोठा असला, तर त्या ज्ञानाला, त्याच्या मोठेपणाला काही किंमत राहत नाही. म्हणून माणूस जो मी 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 करतो ना, तर त्याचं मी पण सुद्धा एका विशिष्ट सीमेपर्यंत बरं वाटतं. अन्यथा त्याच्या त्या मीपणातून, अहंकारातून एक बदबू यायला लागते, ती चुकीची असते. खरं म्हणजे हे ज्ञानवंतांसाठी अत्यंत चुकीचं असतं, ते त्यांनी करू नये हा मोलाचा सल्ला चरकाचार्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, अत्यंत विचार करणारा हा मुद्दा आहे. का विचार करणारा आहे? तर खरं म्हणजे माणसाच्या बुद्धीला अहंकाराचा शाप लागलेला असतो. जेव्हा माणूस एखाद्या वेळेस यशस्वी होतो त्यावेळेस तो उन्मत्त झाल्यासारखा वाटतो आणि त्याचं उन्मत्त होणंच त्याच्या यशाच्या पराभवाला कारणीभूत ठरतं. खरं म्हणजे ते जे यश मिळालेलं आहे ते यश राहत नाही, तर ते अपयशामध्ये परावर्तित होतं. मित्रांनो, आपल्यामध्ये कितीही ज्ञान असलं तरी ते अत्यंत संयमाने व्यक्त करावं, त्या ज्ञानाची फुशारकी मारू नये असं चरकाचार्य म्हणतात. आणि मग ते ज्ञान कितीही लोकांना सांगितलं आणि तो माणूस आप्त जरी असला तरी ते ज्ञान नकोसं वाटतं. आता या ठिकाणी आप्त म्हणजे कोण? तर आप्त म्हणजे नातेवाईक. मग ते रक्ताचेच नातेवाईक का? नाही, तर ते नातेवाईक होतात आपले. जे कोण नातेवाईक होतात आपले? तर त्यांचा विचार जेव्हा आपल्या हृदयापर्यंत पोहोचतो आणि आपल्याला आपलासा वाटतो ते नातेवाईक. याला रक्ताचंच बंधन नसतं. मित्रांनो, रक्ताची माणसं ज्या पद्धतीने प्रेम करतात त्याच्याही पेक्षा बिगर रक्ताची माणसं आपला जीव ओवाळून टाकतात. मग जीव ओवाळून टाकणारी माणसं जवळची की निव्वळ रक्त आहे म्हणून ती माणसं जवळची? आपले शरीर आपणा पारिखे, परावे होतील नवल काही. मित्रांनो, बऱ्याचदा आपलं शरीर आपलं राहत नाही, परकं होतं, तर त्याला आपलं म्हणण्यात काय अर्थ आहे? आणि म्हणून जो विचार आपल्याला जुळतो तो विचार आपला आणि ते आपले सगळे सोयरे, ते आपले नातेवाईक, असं आ.ह.साळुंखे सरांना म्हणायचं आहे. मित्रांनो, माणसाला अहंकार हा अधोगतीस नेतो.
मी तर असं म्हणेल की एखादा माणूस विद्वान नसला तरी चालेल, पण तो अहंकारी नसावा. आणि अहंकारी माणूस विद्वान असला तरी तो काही फायद्याचा नाही, तर तो आपल्या कामाचा नाही. कारण अहंकारच त्याच्या विद्वत्तेला मारून टाकत असते, नष्ट करत असते. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की एक आंब्याचं झाड होतं. खरं म्हणजे कित्येक वर्षापासून तिथे डौलाने उभं राहत होतं. खरं म्हणजे त्या सीझनमध्ये त्याला कितीतरी पटपट आंबे लागायचे, फार गोड मधुर हो, हिरवं कंच राहायचं, कित्येक पशुपक्ष्यांना ते सावली द्यायचं. पण त्याच ठिकाणी त्याच्या समोरच एक बांबूचं झाड होतं, वेळवाचं झाड होतं. आणि मग ते झाड मात्र उभंच वाढत गेलंय, पण त्याच्या मुळा फार खोलवर गेलेल्या होत्या. आणि मग जेव्हा जेव्हा वारा यायचा, सोसाट्याचा वारा यायचा, तेव्हा मात्र ते झाड वाकायचं. वाकायचं म्हणजे काय हो? नम्रता. नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. ते वाकायचं, नम्र व्हायचं. आंब्याचं झाड मात्र त्याला खरं म्हणजे गर्व चढलेला होता. नाही, मी मोठा आहे, मी कोणासमोर वाकणार नाही. तो त्या वेळवाच्या झाडाला तुच्छतेने म्हणायला लागला की काय रे, तू कोणासमोरही वागतं, त्या हवेसमोर वागतं, एवढं विनम्रता, एवढी नम्रता, एवढी लीनता मला नको आहे, मी मात्र कोणासमोर वाकणार नाही. हा हा म्हणता वारा आला. एकदा एवढा वारा आला की त्या वाऱ्याने त्या झाडाला मुळासकट उपडून नेलंय, दूर जाऊन पडलं, अगदी त्या वेळवाच्या झाडाजवळ जाऊन पडलं. वेळू म्हणाला की बघ, जेव्हा वारा आला तेव्हा मी वाकलोय, नम्र झालोय. नम्रता म्हणजे लीनता नव्हे मित्रांनो, मी नम्र झालोय, वारा निघून गेला, अजून मी जिवंत आहे. तू मात्र तुझ्या त्या मोठेपणाचा, तुझ्या त्या हिरव्या कंच असण्याचा, तुझ्या त्या फळांचा, तुझ्या त्या दीर्घ अशा त्या आयुष्याचा तुला फार अहंकार जडला होता. आज काय झालं तर तू उन्मळून पडला. मित्रांनो, गर्वाचे घर नेहमी खाली असते. झुकता वही है जिसमें जान है, झुकता वही है जिसमें जान होती है, अरे अकड़ तो मुर्दों की पहचान होती है. चरकाचार्य म्हणतात की माणसाने अकडून राहू नये, माणसाने अहंकारी राहू नये, तर दुसऱ्यासोबत अत्यंत विनम्रतेने बोलावं. खरं म्हणजे विद्वानांचं हे सुद्धा एक लक्षण आहे की त्यांच्याकडे कितीही विद्वत्ता असली, मित्रांनो, महासागरामध्ये अथांग पाणी असतं, पण कसं शांत संयमी असतं, प्रचंड खोल असतं, एवढं खोल असतं की त्याची खोली मोजता येत नाही, पण कशाचाही गर्व नसतो, अहंकार नसतो. मित्रांनो, जे जे मोठे आहेत किंवा ज्यांना ज्यांना आपण मोठं म्हणतो किंवा ज्यांना ज्यांना मोठं व्हायचं आहे त्यांच्या त्यांच्याकडे नम्रता असते. ज्यांना ज्यांना मोठं व्हायचं असते त्यांच्या त्यांच्याकडे नम्रता असावी. नम्रता आणि लीनता या दोनमध्ये फरक आहे.
आणि मग मोठे माणसं काय कसे असतात, तर मोठ्या माणसामध्ये विनय असतो, शांत असतात, संयमी असतात. जी गोष्ट पटवून द्यायची आहे, ती गोष्ट सांगायची आहे, तर दुसऱ्याचं स्वातंत्र्य अबाधित राखून, दुसऱ्याच्या मतांचा आदर ठेवून, दुसऱ्यांच्या मताचा विचार करून आपलं मत पेरण्याचा प्रयत्न करतात. अत्यंत विनयशीलतेने सांगतात, हे तुझं बरोबर असेलही, पण मला वाटतं हेही बरोबर आहे, याचाही थोडा विचार करावा. हे म्हणत असताना समोरच्याचाही अपमान होत नाही आणि आपलंही मत ते त्याला देतात, शिकवतात, सांगतात. मित्रांनो, ज्ञानवंतांमध्ये विनयशीलता अत्यंत महत्त्वाची आहे. ही चरकाचार्याने सांगितलेली गोष्ट आपण आपल्या जीवनामध्ये निश्चितच उतरवली पाहिजे. या विनम्रतेसंदर्भात भारतीय इतिहास काय सांगतो, तर मित्रांनो, या ठिकाणी जी जी मोठी मोठी माणसं झाली, मग तो अलेक्झांडर असेल जग जिंकणारा, किती लोकांनी त्याला लक्षात ठेवलं आहे. जी जी मोठी झाली पण अहंकाराने फुगलेली होती, समाज त्यांना विसरलाय, समाजाने कधी त्यांना डोक्यावर घेतलं नाही. पण जे जे इथे विनयशील होते त्यांना समाजाने डोक्यावर घेतलंय. संतांना लोकांनी इथे मनमंदिरामध्ये देवासारखं इथे प्रतिष्ठित केलंय. मित्रांनो, नम्रता हा फार महत्त्वाचा आहे. भारतीय संस्कृतीमध्ये नम्रता हा अत्यंत महत्त्वाचा गुण आहे, तो आपल्या अंगी असला पाहिजे असं आ.ह.साळुंखे सरांना वाटतं आणि मला सुद्धा वाटतं. मित्रांनो, आत्मविष्काराची भूक ही काही गैर नाही आहे. प्रत्येकालाच असं वाटतं की आपण व्यक्त व्हावं, अधिक चांगल्या पद्धतीने व्यक्त व्हावं, आपले जे विचार आहे, आपल्या मनात जे काही विचार आहे ते व्यक्त व्हावेत, आपला जो काही स्वभाव आहे तो लोकांसमोर व्यक्त व्हावा असं प्रत्येकालाच वाटतं. हे वाटणं हे आत्माविष्काराची भूक गैर नाही आहे, पण हे व्यक्त होणं अत्यंत संयमाने व्यक्त झालं पाहिजे, अत्यंत शांततेने व्यक्त झालं पाहिजे, अत्यंत विनम्रतेने व्यक्त झालं पाहिजे. आणि ते व्यक्त होत असताना दुसऱ्यांचा अनादर होऊ नये, दुसऱ्यांचा स्वातंत्र्य, दुसऱ्यांचा विनय, दुसऱ्यांची गौरव कायम ठेवून आपल्याला आपलं व्यक्त होता येतं, अशा पद्धतीने व्यक्त झालं पाहिजे. तरच आपल्या व्यक्तिमत्वाचा सुगंध इतरत्र दरवळत जाईल आणि आपलं शहाणपण, आपलं मोठेपण लोक जोखत जातील. लोक त्यांचाच विचार करतात, लोक त्यांचाच आदर्श घेतात जे जे विनयशील आहे. मित्रांनो, ज्ञानाच्या कोंदणात नम्रता हा गुण अत्यंत शोभिवंत असतो, अत्यंत शोभून दिसतो. आणि जर ज्ञानाच्या कोंदणात जर ज्ञानाचा दर्प असेल, अहंकार असेल, तर तो त्यालाही जाळतो आणि समाजालाही जाळतो. अहंकार कुणालाच सोडत नाही. अहंकाराने माणसं जळतात आणि विनयाने माणसं जोडतात, जुळतात. म्हणून काय घ्यायचं काय द्यायचं हे तुमचं तुम्हीच ठरवा. मित्रांनो, सांगा कसं जगायचं हे तुमचं तुम्हीच ठरवा. धन्यवाद.